पण एस टीमध्ये माझ्या माहितीप्रमाणे जवळजवळ पन्नास फोर व्हीलर लागू शकतात एस टी स्टँडच्या आतमध्ये. तर मला एवढं सांगायचं की या ठिकाणी जर पोलीस स्टेशनला जर आपण विश्वास घेतलं, ग्रामपंचायतीने जर आज ग्रामसभा आहे, ग्रामपंचायतीने पण एक जर ठराव केला किंवा ह्या पद्धतीच्या बातम्या न देता आज नारायणगावचं मार्केट तालुक्यात सगळ्यात मोठं मार्केट म्हणून आपण पाहतो आणि या मार्केटमध्ये लोक त्या आशेने येत आहेत. सरपंचांनी सांगितलेले विषय एकदम बरोबर आहे की नारायणगाव ग्रामपंचायतच्या माध्यमातून आपल्याला त्या ठिकाणी खरोखर पार्किंगच्या समस्या आहे आणि याच्यामुळे भविष्यात आपल्या पुढे ही एक भीती उभी राहते की आता फोर व्हीलर जवळजवळ प्रत्येकाकडे झाले. एक काळ असा होता की फोर व्हीलर या ठराविक घरांमध्ये होत्या, आज फोर व्हीलर प्रत्येक जवळजवळ ऐंशी टक्के घरांमध्ये फोर व्हीलर आहे. मग ही लोक बाहेर जाऊन येतात, यांना पार्किंगची समस्या नाही. मग ऑटोमॅटिक आपण म्हणतो नारायणगावच्या व्यवसायाला जी काही खेळ बसती त्याला पार्किंग हा खूप मोठा विषय आहे. तर एस टी स्टँडचा विषय आपण या ठिकाणी मला वाटतं नाना आहे त्या ठिकाणी, नाना आपण जर सगळ्यांनी एक पत्र दिलं सरपंच साहेब, पत्रकारांना जर थोडंसं आपण विश्वास घेतलं की मग गावचा विषय घ्या, गावचा विषय घेऊन त्याचा उगाच ते अनलिगल आहे ते आम्हालाही कळतं, पण त्याचं भांडवल करू नका की जेणेकरून त्या ठिकाणी त्या गाड्यांचं पार्किंग सहज सोपं या ठिकाणी होऊ शकतं. म्हणजे तीन विषय सरपंचांनी या ठिकाणी मांडले. मला असं वाटतं ते तिन्ही विषय खरं तर पार्किंगच्या दृष्टीने म्हणजे त्यांच्या डोक्यात असणाऱ्या कल्पना त्या नक्कीच मग पश्चिम भागातील लोक येतील, त्यांना जर आपल्या बाजारभावात पार्किंग झालं तर तो एक विषय सोपा होईल. त्यानंतर या ठिकाणी पण पार्किंग आहे. आणि अशी एक विनंती आहे की हा जो परिसर आपण पाहतो आपला मुक्ताबाई बऱ्याचशा लोकांचा पार्किंग करण्याचा हा इच्छा असतो. तर आता त्यांचे काहीतरी त्यांनी काहीतरी त्या ठिकाणी तो लावण्यासारखं केलं सुमन सरांनी की बुवा आतून गाडी येईल त्या ठिकाणी वीस रुपये दहा रुपये असं काहीतरी त्यांचं त्या आहे बुवा त्यांचं त्या पद्धतीने. तर थोडीशी त्यांची एक विनंती करून त्या ठिकाणी ते इथं आहेत का नाही मला माहीत नाही, सर आलेत का नाही, पण त्यांच्याशी एक विनंती करून तो विचार करा. एवढं भविष्यात नक्की आहे की नारायणगाव शिवाजी चौकापर्यंत वाढ वाढलं होतं, सगळ्यात मोठी बाजारपेठ आपली पश्चिम वेस्ट शिवाजी चौक होती. भविष्यात शिवाजी चौक ते ग्रामपंचायत, आता ग्रामपंचायतच्या खाली गिऱ्हाईक यायला मागत नाही आपल्या वीसपासून खाली. भविष्यात असं नको व्हायला की तिथून आपल्या ह्या मेन स्टँड पासून खाली यायला गिऱ्हाईक नको. म्हणजे मेन झाला परत खोडद रोडचा चौक, आता खोडद रोडच्या चौकाची ती समस्या तयार होऊन देऊ नका भविष्यात. तर असं व्हायला बसतं की हायवेच्या तिकडेच नारायणगाव वाढेल आणि हायवेपासून खाली आपण सगळे अशी शक्यता नाकारता येत नाही, म्हणून तो सुद्धा विचार या ठिकाणी व्हावा.
एकदा अशी पाऊस याला टाळ्या वाजवा सर्वांनी.
की आपला जो खोडद रोड आता नवीनच झालाय, एकदम चांगला झालाय आणि काम झालं, मला वाटतं कॉन्ट्रॅक्टरनी चांगलं केलंय, पण काही दुकानदारांनी व्यवस्थित केलंय, त्यांच्या दुकानापुढे पार्किंग केली, हे केलं, पण काही दुकानदारांनी अजून केलेलं नाही. तर त्यांनी सुद्धा करताना आपल्या दुकानापुढे येणार गिराईक हे रस्त्यावरून गाडी लावता आपल्या दुकानापुढे लावता आली पाहिजे, अशा पद्धतीने दुकानदारांनी आता विचार करतात.
भांडवल करतो, भांडवल आम्ही नाही करत, म्हणजे बातमी द्यायची नाही का? तुम्ही आता तुम्ही आता तुम्ही कोंडाला बघा, एवढा मोठा रस्ता आला, तुम्ही तिथं पार्किंग करता, तुम्ही रस्त्यावर गाड्या लावायच्या, बातम्या द्यायच्या नाही का?
कोण साहेब ऐका ना, झालं ना तुमचा, ऐका ना, तुमचा मुद्दा लक्षात आला.
नाही नाही, मला सांगा तुम्ही ते काय म्हणले, भांडवल भांडवल नाही ना, आम्ही भांडवल करतो ना.
तुम्हाला मी सांगतो, यांचं म्हणणं काय आहे का जे नारायणगावच्या बाजारपेठेला सोयीचा असेल त्या संदर्भात काही लोक काही आता सगळं नियमाने होते का आपलं होतंय का नियमाने?
नाही, पण ते भांडवल करता सरपंच असं नाही म्हणले.
ऐका ना, आपण काही गोष्टी कानाडोळा करतो तसं तुम्ही कानाडोळा करा, एवढीच त्यांचं म्हणणं होतं. आणि ते आपण एक मिटिंग घेऊन कॉल करून सगळ्यांना बोलून पाच फूट जागा सोडून तुम्ही तुमची बांधकाम करा म्हटलं होतं. काही मी ऐकले, काही मी ऐकलं नाही. आता आपण ह्या विषयी रायकर साहेबांनाही सांगितलं, अधिकारी म्हणावे तशी सहकार्य आपल्याला करत नाही. आता इथं मला वाटतं जुन्नर रोडची सुद्धा काही लोक येऊन बसलेली आहेत. मागच्या बाजूला तोडलं गेले, पुढच्या बाजूला तोडलं जात नाही. असं काम होणार असेल तर ते रस्त्याचं कामच करू नका, अशा आशयाची पत्र ग्रामपंचायतला आहे आणि त्या सगळ्यांची आम्हाला फोन आहे. त्यामुळं विनंती अशी आहे का मीटिंग मध्ये जे ठरतं त्यावेळेस तुमच्या भूमिका मांडा. आपण इथं सगळ्यांनी मिटिंग घेतली होती बोर्ड आपलं जुन्नर रोडची सुद्धा, बरोबर ना? तर त्या माध्यमातून अधिकाऱ्यांना सुद्धा आपल्या या सगळ्यांचा आपला ठरावच तो आहे तर जर अधिकारी काम करणार नसतील तर याच्यावर काय उपाययोजना करायची हा एक विषय आहे. कारण अधिकाऱ्यांना जर त्यांच्या कामात कचुराई केली तर त्यांच्यावर फौजदारी कारवाई करता येते, हा ग्रामपंचायतला अधिनियम आहे. पण त्याच्यासाठी मात्र ही सगळी अशी जमली ही परत एकदा जमायला तर त्या सगळ्या गोष्टी सहज शक्य. आणि स्वतःच एक दोन पाच फूट जागा वाचवण्यासाठी बाकी सगळ्या लोकांना लिंकीला धरायला पाहिजे नाही, ही विनंती मी आज तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून करतो. एक दोन चार जणांमुळं आज पाच पंचवीस वर्ष परत तो रस्ता होणार नाही, कोणता हा पण नाही तो पण नाही. त्यामुळे आपल्या सगळ्यांना आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून विनंती हीच आहे की आपण आपल्या दोन चार फुटामुळं आपल्या सगळ्या संपूर्ण परिसराचं नुकसान करू नये, ही विनंती आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून करतो. आणि रायकर साहेबांनाही खरं आजच्या मिटिंगचं पत्र आपण त्यांनाही दिलंय पीडब्ल्यू.
आणि राजकीय सगळ्यांना पद्धती करा, तुम्ही राजकीय तो विषय करू नका.
हा आता
दोन मिनिट थांबा. राजकीय विषय करू नका, आपण विषय मांडा.
नाही, राजकीय विषय ऐका ना, गावच्या हिताच्या दृष्टीने जे योग्य असेल त्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्रित बसलं पाहिजे, उभं राहिलं पाहिजे. ही विनंती आपल्या सगळ्यांना करत असताना हे दोन्ही विषय महत्वाचे आहेत, वडोद रोडचा पण आणि जुन्नर रोडचा पण. त्या माध्यमातून खर्च काम व्हायला पाहिजे. आणि इथं मला वाटतं ठेकेदार त्यांनी आम्हाला सांगितलं होतं फोन केले पुढे आहे. कारण त्यांचं आपण तोडलंय, कोणत्या डॉक्टरांचं तोडलं, मयूरचं तोडलं, पिंटूचं तोडलं, धाकटे मट्यांचं काढलंय. हा मी ते सांगतोय, पण त्या अँगलनी पुढचं काम व्हावं हे आज संधी मला मला वाटतं बांगर साहेब तुम्ही आलेले ग्राम सभा आहे ही सगळी, तुम्हाला आम्ही स्पष्ट आम्ही सांगतोय, आज आज सध्या आम्ही काही काम करून तुम्हाला देणार नाही. आणि तोच विषय ना आपण या इकडून जे आता गटर ते कॉन्क्रीट धरलंय त्याच्याऐवजी जर पाईप टाकले दोन्ही बाजूने तर ते काम सोपं होईल, लवकर होईल. पुढे आता आपल्या यात्रा, शिवजयंती, लग्न सराई म्हणजे व्यापाऱ्यांच्या दृष्टीने सुद्धा ते काम पटकन व्हायला गरजेचं आहे. त्या माध्यमातून आमची सुद्धा विनंती आहे आपल्याला, आज एक पत्र तुम्हाला मी ग्रामपंचायतचं दिलंच आहे, पण त्याचबरोबर ग्रामसभेचं सुद्धा तुम्हाला आज एक ठराव द्यायचा का की आपण पाईप जरी टाकले पुढच्या बाजूला तरी सुद्धा आपलं काम सोपं होणार आहे. वरचं सगळं पाणी आपलं आपण या नदीला पुढच्या बाजूनी हा स्लोप सगळा खालच्या बाजूला विहिरीपासून या हायवेपर्यंत काढून ते पाणी आपण खालच्या अंगणी आणायला आपल्याला सोपं जाणार आहे. मग आपण ती लाईन घ्यायची का नाही का? मला वाटतं आपण ती घ्यायला पाहिजे, कारण दोन्ही बाजूनी जर पाईपानी टाकलं तर काम लवकर उरकत. आता हे सिमेंट कॉन्क्रीटचं काम काय होते, त्याची माणसं आहे ती गटारचं पाणी चालूच आहे, काम करायला काम सुटतात, पाईप टाकून ते जोडलं तर सोपं होईल आपल्याला सगळं काम. आणि मला वाटतं या बाजूने आपण जर न इकडून काम चालू केलं तर ते लवकर उरकत आणि लवकर संपत.
यात्रेच्या आतमध्ये काम होणार असेल की प्रत्येकाला यात्रेला जर अडचण आली, पाईप पाईप टाका, पाईपच अडचण येणार.
थोड्या उशीर लागणार रे, पाईप टाकायला वेळ नाही लागणार.
बरोबर का नाही? यात्रेला अडचण नाही झाली पाहिजे.
थोडं रोड फक्त समाजा घराकडे किती वर्ष झालं डांबराला छिद्र सुद्धा नाही. मग काय डांबर आहे ते? ऐकून घे, समाजा घरापासून ऐकून घ्या, ते तिथून वाड्यापासून वाड्यापर्यंत होतो. वाड्याचा रोड किती दिवस आहे?
ऐका,
तो ग्रामपंचायती गेल्या. हो, वाड्याचा रोड, अहो, तो वाड्याचा रस्ता यांना झाला.
अहो तीन वेळा रस्ता झालाय.
मग हे रस्ता तो पापाच्या घरापर्यंत ना, माझ्या याच्या घरापर्यंत, तिकडे
पार्किंगची जी समस्या आहे त्याच्यावरती तोडगा आता आपण त्याच्यावरती डिस्कस केलं, बाबा तोडगा पण काढला. पण मला एक प्रांजळ मत आहे माझं, जे व्यावसायिक आहे किंवा जे दुकानदार आहे त्यांनी जर स्वतःच म्हणजे ग्रामस्थ म्हणून स्वतःच्या लेवलवरती, आता आम्ही ग्रामपंचायत नारायणगावने आमचे कर्मचारी असतील राजूभाऊ, आपण किती वेळा नोटीस पाठवली, मी स्वतः जाऊन त्यांना सांगते की तुम्ही तुमचं जे काही सामान आहे ते वरती घ्या, कारण ते छोटे मोठे व्यावसायिक आहे, त्यांच्या त्यांना स्वतःचं जे जे प्रोडक्ट आहे ते दाखवल्याशिवाय ते विकलं जाणार नाही, ते करणारच त्यांच्या परीने. पण आपण पण ग्रामपंचायत नारायणगावने सुद्धा त्यांना वेळोवेळी नोटीस दिली आहे आणि वेळोवेळी सांगण्यात आले की तुम्ही ग्रामपंचायत नारायणगावला सहकार्य करा. आणि तो एक मुद्दा. त्याच्यानंतर वेशीच्या आतमध्ये आता वेशीच्या आत इकडच्या बाजूला जे जी पार्किंग आहे किंवा जी समस्या ती सोडवली जाईल, परंतु वेशीच्या आतमध्ये जर स्वतः जे स्वतःच छोटे मोठे जे व्यावसायिक आहे आतमध्ये किंवा वेशीच्या खाली बसणारे जे व्यावसायिक आहे तर त्यांना पण वेळोवेळी आपण सांगण्यात आलेलं आहे. परंतु नागरिक आपलेच आहे, त्यामुळे ग्रामपंचायत नारायणगाव प्रश्न पत्करता समन्वयाची भूमिका दरवेळेस घेत असते. त्यामुळे आपण ही जी भूमिका घेतली तर ही समन्वयाने घेतली. आणि मागच्या वेळेस पार्किंगच्या वेळेस जेव्हा बाबू आक्रमण झाले होते तेव्हा तुमचा मला मेसेज आला किंवा कॉल आला होता की तुमचं याच्यावरती काय भूमिका आहे किंवा काय मत आहे, तर मी तुम्हाला मत मांडण्यासाठी मी म्हटले होते तुम्हाला यायचं असेल तर या. परंतु मला एक अजून एक सांगू सांगावं वाटतं तुम्हाला की नारायणगावमध्ये इथून मागे कधी पक्षीय बलाबल किंवा राजकारण नव्हतं गावाच्या विकासाबाबत, आणि इथून पुढेही नसेल. बाबू असतील, मी असेल किंवा आमची पूर्ण ग्रामपंचायतची टीम असेल, ती एकत्र येऊन सगळं काम करत असते. त्यामुळे त्यांचं वेगळं मत असणं, माझं वेग वेगळं मत असणं असं काही नसतं. दरवेळी आम्हाला विचार विनिमय होऊनच आम्ही डिस्कशन करूनच ते निर्णय घेत असतो. त्यामुळे कोणताही राजकीय तुम्ही याला वेगळं वळण देऊ नका अशी विनंती करते. आणि सगळ्या ग्रामस्थांनी, सगळ्या नागरिकांनी एकत्र येऊन आपण प्रश्न कसा सोडवू शकू अशी प्रत्येकाने भूमिका घेतली तर सगळेच प्रश्न आपण थोड्याफार प्रमाणामध्ये सॉल्व्ह करू शकू. कारण नारायणगाव भल्या मोठ्या प्रमाणामध्ये एक्सपांड होत आहे, मोठं होत आहे, व्यावसायिक दुसऱ्या गावातले लोक आपल्या इथे येऊन व्यवसाय करतायत, त्यामुळे आपल्याला अडचण होणं निश्चित स्वाभाविक आहे. परंतु आपण स्वतःनी पण जर एक पाऊल पुढे घेतलं आणि आपल्या स्वतःच्या मना मनाने आपण प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला तर निश्चितच आपल्या सगळ्यांच्यासाठी ते चांगलं होईल असं मला वाटतं.